नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सरपंच संघटना आक्रमक, तीव्र आंदोलनाचा इशारा. बांधकाम कामगार योजना गेल्या सात महिन्यापासून ग्रामसेवक संघटना यांनी बंद पाडलेली आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार सरपंच संघटनेने वरिष्ठ अधिकारी यांच्याशी केला असताना मुख्य कार्यकारी अधिकारी, गटविकास अधिकारी यांच्या पत्राने सुद्धा ग्रामसेवक संघटना कामगारांना नव्वद दिवसाचं काम केल्याचं प्रमाणपत्र देत नाही. ग्रामीण भागातील कामगारांना ग्रामपंचायत अंतर्गत प्रमाणपत्र मिळत नसल्यामुळे कामगारांच्या मुलांना स्कॉलरशिप पासून वंचित ठेवण्याचं काम ग्रामसेवक करीत आहे. याला जबाबदार ग्रामसेवक संघटना आहे. सरपंच संघटनेने गटविकास अधिकारी झंझाड व विस्तार अधिकारी जाधव यांच्याशी चर्चा केली असताना कामगाराच्या प्रमाणपत्रावर स्वाक्षरी करण्यास नकार देणाऱ्या ग्रामसेवक यांच्यावर योग्य ती कारवाई करण्याची मागणी सरपंच संघटनेने केलेली आहे. सात दिवसात बैठक लावून निर्णय लावू असे आश्वासन नांदगाव खंडेश्वर तालुका ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष सानप यांनी उपस्थित सरपंच संघटनेला दिलेले आश्वासन आहे. आश्वासन पूर्ण न केल्यास कामगार संघटना आक्रमक होईल, याला जबाबदार ग्रामसेवक संघटना राहतील. बांधकाम कामगारांना न्याय देण्याकरता शासनाने बांधकाम कामगाराची निवड म्हणून ग्रामसभेला अधिकार द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. निवेदनाची प्रत आमदार प्रतापदादा अडसड यांना सुद्धा देण्यात आली. त्यावेळी आमदार साहेबांनी प्रश्न निकाली लावण्याचे आश्वासन सुद्धा दिले. यावेळी सरपंच संघटनेचे अध्यक्ष पंकज मेटे, नरेंद्र मुंदे, योगिता विशाल रिटे, विलास मेसराम, मंगेश कांबळे, जगदीश नरखेडकर, निकेत ठाकरे, मोनिका कराळे, अमरीश काकडे, आकाश गिलबे इंजळकर, महेश कडू, मल्लिक जगदीश नरखेडकर, वनिता दांगडेसह सरपंच उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.